आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? I I T, NEET, medical, N D A सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class A K science foundation academy. गेल्या दहा वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची I I T व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस एक मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न शून्य शून्य त्र्याऐंशी. A K science foundation academy, Kopargaon. Kopargaon शहरातील godavari नदीमध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर मृतदेह नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आला असून कोपरगाव शहरातील हनुमान नगर येथील प्रवीण बाबूराव लोंढे यांचा असल्याची माहिती मिळत आहे. सदर घटनेनं शहरात हळहळ व्यक्त होत आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील godavari नदीच्या लहान्या पुलाजवळ नदी पात्रात आज मंगळवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास एका अज्ञात इसमाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना नागरिकांच्या निदर्शनास आला. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर police प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झालं व सदर मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आला. सदर मृतदेह हा कोपरगाव शहरातील हनुमान नगर येथील प्रवीण बाबूराव लोंढे, वय अंदाजे पन्नास ते पंचावन्न यांचा असल्याची माहिती घटनास्थळी असलेल्या उपस्थित नागरिकांकडून मिळत आहे. सदर इसम हा बाबा पेंट्स येथे कामाला असून तो वायरमन असल्याची माहिती मिळते. सदर मृतदेह पाण्याबाहेर काढण्यासाठी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड, सोमनाथ आहेर, किरण सिनगर, सुषमा खिलारी, आपत्ती व्यवस्थापन समिती, police कर्मचारी, नगरपालिका अग्निशमन दलाचे जवान स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलाय. लहान्या पुलावर पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमून त्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. सध्या मृतदेह पाण्याबाहेर काढून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर police करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.